व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वसिष्ठाय नमो नमः. अर्थात व्यास हे विष्णूचे रूप आहेत आणि विष्णू हे व्यासांचे रूप आहेत. वसिष्ठांचे वंशज आणि ब्रह्मज्ञानाचे भांडार असलेल्या महर्षी व्यासांना कोटी कोटी वंदन. नमस्कार, मी समृद्धी. आज Guru Purnima. ही पौर्णिमा Vyasa Purnima म्हणूनही ओळखली जाते. असं मानतात की ह्याच दिवशी महर्षी व्यासांचा जन्म झाला आणि ह्याच दिवशी त्यांनी वेदांचं विभाजन केलं, म्हणून त्यांना वेदव्यास असंही म्हणतात. खरं तर प्रत्येक दिवस हा गुरूंना अर्पणच असावा, कारण आपण आज जे काही आहोत ते त्यांच्या शिकवणीमुळेच. हीच गुरुपौर्णिमेची सुंदर संधी साधून आम्हीही निघालो अवघ्या जगाच्या गुरुमाऊलीकडे श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. मठात भक्तांचा जनसागर ओसंडून वाहत होता. तासाभराच्या प्रतीक्षेनंतर आम्हालाही दर्शनाची दुर्लभ संधी मिळाली. रांग खूपच लांब होती, वेळ फारसा मिळाला नाही, पण डोळे भरून दर्शन मात्र झालं आणि अंतःकरण भरून आलं. जेही काही माझ्यासाठी चांगलं असेल ते माझ्याकडून घडवून घ्या, हाच एकच संकल्प करत आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं आणि मनोमन शांत झालं. अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात अज्ञानाच्या अंधारात असलेल्यांना ज्ञानाच्या उजेडाने डोळे उघडणाऱ्या गुरूंना माझं शतशः वंदन. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया. श्री स्वामी समर्थ.